मुंबईमध्ये यंदा महायुतीचाच महापौर होईल असा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल व्यक्त केला महापालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकत भाजपानं काल मुंबईमध्ये आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते मुंबईत वर्षानुवर्ष सुरू असलेली लूटमार आणि भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्याची वेळ आली आहे असं सांगत मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवण्याची कटिबद्धता त्यांनी व्यक्त केली गेल्या निवडणुकीतही भाजपा विजयाच्या जवळ पोहोचलं होतं मात्र शिवसेनेच्या आग्रहामुळे महापौरपद त्यांना देण्याचा मोठेपणा भाजपानं दाखवला मात्र सेनेनं दोन हजार एकोणीस साली ही मैत्रीच संपवली अशी टीका त्यांनी केली मुंबईत केलेल्या विविध विकास कामांचा त्यांनी उल्लेख केला पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस सप्टेंबरला मुंबईमध्ये भूमिगत मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन करतील अशी घोषणाही त्यांनी केली या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्यासह भाजपाचे नेते उपस्थित होते